Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ, बैलाला लाल कपडा दाखवणं पडलं महागात. व्हिडिओचा शेवट पाहून तुमच्या अंगावर येईल काटा. चला तर मित्रांनो, या व्हायरल व्हिडिओविषयी आजच्या बातमीमध्ये जाणून घेऊया. आपण अनेकदा सोशल मीडियावर अनेक मजेशीर व्हिडिओ पाहतो. त्यातील काही व्हिडिओ प्राण्यांचे असतात, ज्यातील काही घटना मजेशीर तर काही व्हिडिओ असे असतात जे पाहून आपल्या काळजाचा ठोका चुकतो. असे व्हिडिओ सोशल मीडियावर लाखो व्ह्यूज किंवा लाईक्स मिळवतात. सध्या असाच एक काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या देखील थरकाप उडेल. बैल हा एक असा प्राणी आहे की जो एकदा खवळला किंवा काहीही तो करू शकतो. अशावेळी त्याला नियंत्रणात ठेवणं देखील खूप कठीण असतं. सोशल मीडियावर बैलाचे असे अनेक थरारक व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या असाच एक थरकाप उडवणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यात एक उधळलेला बैल एका व्यक्तीवर हल्ला करताना दिसत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका मैदानामध्ये अनेक पुरुष हातात लाल कपडा घेऊन उभे असून यावेळी तिथे एका बैलालाही उभं करण्यात आलं आहे. यावेळी बैलाला लाल रंगाचा कपडा दाखवून भडकवलं जात आहे. खरं तर हा एक खेळ असून अनेक देशांमध्ये तो खेळला जातो, पण या खेळात अनेकदा आपल्या जीवाची बाजी लावावी लागते. या व्हिडिओतही असंच काहीतरी पाहायला मिळत आहे. लाल रंगाचा कपडा पाहून चिडलेला बैल एका व्यक्तीला शिंगावर उचलून खाली पाडतो. त्यानंतर पुन्हा तीन ते चार वेळा बैल त्या व्यक्तीला उचलतो आणि जमिनीवर अक्षरशः आपटतो. हा व्हिडिओ ट्विटरवरील एका अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे.
त्याशिवाय या व्हिडिओला आत्तापर्यंत अनेक व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत. तसेच त्यावर अनेक जण कमेंट देखील करताना दिसत आहे. या व्ह्युअर्सपैकी एकानं लिहिलंय की बापरे, खूपच भयानक आहे ही घटना. दुसऱ्याने लिहिलंय की कशाला नको ते खेळ खेळायचे. तर आणखी एका व्ह्युअर्सने लिहिलंय हा भयानक प्रकार आहे. दरम्यान मागील काही महिन्यांपूर्वी उत्तर प्रदेशातील अशाच एका बैलाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, ज्यामध्ये या बैलाने अनेकांवर हल्ला केल्याचं दिसलं होतं. तर मित्रांनो, आत्ताचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला नेमकं काय वाटलं? तुमच्याही अंगाचा थरकाप उडाला का? तुमच्याही अंगावर काटा आला का? या व्हिडिओ बाबतीत तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.